नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळाचे संस्थापक अध्यक्ष जन्मेजयराजे भोसले यांच्यातर्फे पंडित हृदयनाथ मंगेशकर यांचा सत्कार संपन्न. गानसम्राज्ञी भारतरत्न आदरणीय लता दिदीनंतरही श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळाचे संस्थापक अध्यक्ष जन्मेजयराजे विजयसिंहराजे भोसले व अन्नछत्र परिवाराशी मंगेशकर कुटुंबाचे ऋणानुबंध कायम असल्याचे मनोगत पंडित हृदयनाथ मंगेशकर यांनी व्यक्त केले. ते मुंबई उपनगरातील विलेपार्ले पूर्व येथील दीनानाथ मंगेशकर नाट्यगृहात भावगंधर्व पंडित हृदयनाथ मंगेशकर यांच्या एकोणनव्वदाव्या वर्षातील पदार्पण आणि हृदयेश आर्ट या पस्तीसाव्या वर्धापन दिनानिमित्ताचे औचित्य साधून हृदयेश आर्ट्सच्या वतीने विशेष सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी पंडित हृदयनाथ मंगेशकर यांचा विशेष सत्कार राज्याचे सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार यांच्या प्रमुख उपस्थितीत श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळाचे संस्थापक अध्यक्ष जन्मेजयराजे विजयसिंहराजे भोसले यांच्या हस्ते श्रींची मूर्ती, कृपावस्त्र, पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. या सत्काराला उत्तर देताना पंडित हृदयनाथ मंगेशकर बोलत होते. या प्रसंगी व्यासपीठावर राज्याचे सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार, ज्येष्ठ शास्त्रज्ञ पद्मविभूषण अनिल काकोडकर, सौ काकोडकर, विलेपार्ले विधानसभा मतदारसंघाचे आमदार पराग आळवणी, उषाताई मंगेशकर, मीनाताई खर्डीकर, आदिनाथ मंगेशकर, हृदयेश आर्ट्सचे अध्यक्ष अविनाश प्रभावळकर, एबीपी माझाचे संपादक राजीव खांडेकर आदी उपस्थित होते. ज्येष्ठ शास्त्रज्ञ पद्मविभूषण डॉक्टर अनिल काकोडकर यांना हृदयनाथ अवॉर्ड देऊन सन्मानित करण्यात आले. या कार्यक्रमास श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळाचे उपाध्यक्ष अभय खोबरे, सचिव शामराव मोरे, विश्वस्त भाऊ कापसे, खजिनदार लाला राठोड, मरु मयुरेश पै, संतोष भोसले यांच्यासह नाशिक शिमला फूडचे शुभम नागरे, मुंबईतील प्रसिद्ध हॉटेल ओबेराय ट्रायडर्सच्या स्वामीभक्त आरतीताई लिंगायत, मर्सिडीज लँडमार्क कार ठाणेच्या विक्री व्यवस्थापिका रुपालीताई आचरेकर, प्रसिद्ध चित्रकार शुभांगीताई चव्हाण पुणे, प्रतापराव गांधी, दिलीप सिद्धे, बाळासाहेब कुलकर्णी देसाई, शिवराज स्वामी, मैनुद्दीन कोरबू, प्रशांत साठे, सरफराज शेख, कुणाल भालेकर, रमेश हळसंगी, बाबूभाई शेख, संतोष माने, गोकुळ पाटील, असद फुलारी आदींसह मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते. या प्रसंगी उपस्थित मान्यवरांनी मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक हृदयेश आर्ट्सचे अध्यक्ष अविनाश प्रभावळकर यांनी केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार स्मिता गवाणकर यांनी मानले. आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी रयत संवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.